शिरोली एमआयडीसीत तरुणाचा निर्घृण खून. हातकणंगलेतील पाडळी गावातील संकेत खामकर या तरुणाचा धारदार शस्त्राने खून झाल्याची घटना. प्रेम प्रकरणातून खून झाला असल्याच्या चर्चांना उधाण, तर शिरोली एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची कामे अर्धवट. कोल्हापूर शहरातील रस्त्याची कामे अर्धवट असल्याचा आम आदमी पार्टीचा आरोप. एकही रस्ता एस्टिमेटप्रमाणे पूर्ण झाला नसल्याचा आरोप प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केलाय. शिवसेनेच्या हिंदुत्वासाठी चंद्रकांत पाटलांच्या प्रमाणपत्राची गरज नाही, कोल्हापुरात शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांचे प्रत्युत्तर. महाविकास आघाडीचा आगामी विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीने एकत्रित लढणार. महाविकास आघाडीचा आगामी विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीने एकत्रित लढण्याचा निर्णय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आगामी विधानसभा निवडणूकही पूर्ण ताकदीने लढणार असल्याची घोषणा केली. हिंदू जनजागृती समिती आक्रमक. तुळजाभवानी देवीच्या मंदिरात सोने चांदी भ्रष्टाचार प्रकरणी अधिकारी यांना वाचवण्यासाठी राज्य सरकार उच्च न्यायालयाचा निर्णय. हिंदू जनजागृती समितीचे तुळजाभवानी मंदिरासमोर घंटानाद आंदोलन. उत्तराखंडमधील बद्रीनाथ महामार्गावरील अलकनंदा नदीत टेम्पो ट्रॅव्हलर कोसळला. उत्तराखंडमधील बद्रीनाथ महामार्गावरील अलकनंदा नदीत टेम्पो ट्रॅव्हलर कोसळला असल्यामुळे या अपघातात आठ भाविकांचा जागीच मृत्यू तर पंधरा जण जखमी झालेत. प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलगी गर्भवती. वाळूज परिसरात प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याची खळबळजनक घटना. धक्कादायक बाब म्हणजे अल्पवयीन मुलगी पंधरा वर्षाची असून अत्याचार करणारा मुलगा अठरा वर्षाचा. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली कोल्हापूर येथील काही शेतकरी भूमिहीन. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली कोल्हापूर येथील काही शेतकरी भूमिहीन होता कामा नये, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संदीप गिड्डे यांनी मांडली भूमिका. पाऊस झाला नाही तर दुष्काळसदृश परिस्थिती. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान या राज्यांमध्ये मान्सून लांबणीवर जाण्याची भीती. उत्तर भारतात पाऊस झाला नाही तर दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता.